नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. श्री स्वामी सांगतात, आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मताच ठरवलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसांच्या येण्यामागे काहीतरी कारण असतं. काही आपल्या वाईट कामाची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माची फळं द्यायला येतात. म्हणूनच काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आल्यावर खूप आनंद मिळत असतो. भगवंतांशी इतके एकनिष्ठ राहा की संकट तुझ्यावर असेल पण काळजी त्या ब्रह्मांड नायकाला असली पाहिजे. काय लोकांचं मन जपण्याचा प्रयत्न करता? असे केल्याने हा नाराज होईल, तसे केल्याने तो नाराज होईल. आपण किती लोकांची मनं जपण्याचा प्रयत्न केला पण आपलं मन समजून घेणाऱ्या या जगात कोणी नाही. त्यामुळे एखाद्या वेळेस स्वतःसाठी जगून बघा, कुठपर्यंत लोकांसाठी तुम्ही जगता. लक्षात असू द्या, जर लोकांना तुमचा स्वभाव आवडत नसेल तर लोक बदला, तुमचा स्वभाव नाही. रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये. रानातले तण हे पिकांचा नाश करत असतो आणि मनातले ताण हे जगण्याचा सर्वनाश करते. आणि स्वामींचे हे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करत असते. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचे नसते, स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. मागील आठवणींनी रडायचे नसते, भविष्याचा विचार करून जगायचे असते. कर्तृत्वाने माणूस घडतो हे महत्त्वाचे असते. क्षुल्लक संकटाने घाबरायचे नसते. एक ठेच लागली म्हणून थांबायचे नसते. धैर्याने त्याच मार्गावर आपण जायचेच असते. खोट्यांच्या पंगतीला बसण्यापेक्षा खऱ्यांच्या संगतीला उपाशी बसलेलं केव्हाही चांगलं. तुझ्या अगोदरही कोणी नव्हते, तुझ्या नंतरही कोणी नसेल. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत तुझा श्रद्धा भक्ती फक्त श्री स्वामी समर्थ यांच्या चरणीच आहे. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. काय चुकले हे शोधणारे पुढे जातात, कोणाचे चुकले हे शोधणारे तिथेच राहत असतात. जगातील वेदना कमी करण्यासाठी तीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. आपलं काही नाही, आपलं काही नव्हतं आणि आपलं काहीच राहणार नाही. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद आपल्या मनातही असलीच पाहिजे. माऊली बोलतात, सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा. कोण कसं वागला ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका चुका तिथेच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला तुम्ही नव्याने सुरुवात करा.
प्रत्येक स्वप्न होईल पूर्ण. मनी चांगले विचार वसू दे. थोडी देवांवरही श्रद्धा, थोडा कष्टांवरही भर तुझा असू दे. स्वामी सांगतात, माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण मी ते नाही देत जे तुला आवडतं, मी ते देतो जे तुझ्यासाठी चांगलंच असतं. सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनाने, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणाने सर्व सुख लाभेल श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने. स्वामी भक्तांनो, थोर उपकार तुझे श्री स्वामी समर्था, आधार तुझा श्री स्वामी समर्था. तू दाता तू विधाता, तू कारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तू सखा, आम्हावरी राहू दे स्वामीराया तुझी दया. हीच विनंती तुझ्या चरणी स्वामी समर्था, श्री स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था. माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हारत नसतो. आयुष्यात स्वामी आले, त्यांच्याशी नाते जुळले, सेवेंची संगत लाभली, मनाची भीती कमी कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले, कितीतरी चांगले सेवेकरी मिळाले, अध्यात्म काय असते थोडे थोडे समजू लागले, मन स्वामी नामात गुंतू रा लागले, जीवनाचा प्रवास आनंदात सुरू झाला. पुढे काय होईल याची चिंता उरली नाही. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा हे लक्षात आले. अशक्य ते शक्य करणार कोण हे जाणू लागले. या सर्वांच्या पाठीशी उभा आहे कोण हेही प्रत्यक्षात दिसू लागले. आता जीवनाचे एकच लक्ष, स्वामी सेवेत राहणे. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणाला ते थांबवताही येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाहीत असं कधीच होत नसतं, पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करता येत असतो. जसं की जिथं हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावतं, पण ते कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा विश्वास अटूट असला पाहिजे. आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं अशी ज्यांची मानसिकता असते त्यांना आयुष्यात काही कमी पडत नाही. परकं कोण आपलं कोण, आपणच आपलं जाणावं. आयुष्य जगताना मात्र मोक्याच्या रस्त्यावरच चालावं. सबुरीचा मंत्र तुम्ही दिला, श्रद्धेचे दीप प्रज्वलित केला, अडथळे सारे दूर हवेत, भक्तांसाठी आधार ठरला. स्वामी समर्थ आपल्याला बोलत असतात, ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. पेढा कसाही किंवा कोठूनही खाल्ला तरी तो गोडच लागतो. त्याचप्रमाणे नामस्मरण हे कसेही किंवा कुठेही केले तर ते स्वामींपर्यंत पोहोचतच असतात. म्हणून कमेंटद्वारे नक्कीच बोला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शून्यातून वर येणारा स्वप्न जगतो, आकड्यातून वर येणारा वर येणारा रस्ता गाजवत असतो. खूप आठवणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त तुमच्यामुळेच येत असते. विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कोणीतरी विचार हा केलाच पाहिजे. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्याच प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यांना जो काही वाईटचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागत असतो. स्वामी भक्तांनो, संयम ठेवा. कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून हे जावंच लागत असतं.
सुखाच्या शोधात माणूस आयुष्यभर धावतो, पण सुखात आयुष्य कसे जगायचे हेच विसरून जातो. दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कोणाला आपल्या ताटातले दुसऱ्यांच्या तोंडात भरवण्यात समाधान वाटते. हा खेळ संसार, समाज, मानसिकतेचाच आहे. परंतु एक गोष्ट मात्र पक्की आहे की दुसऱ्यांचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी राहत नाही. माझ्या नामस्मरणाने संकट यांचं थांबणार नाही, कारण संकट अडचणी हा जीवनाचा भागच आहे. पण माझे नामस्मरण तुझ्या संकटात ओझं इतकं हलकं करेल की तुला फुलासारखे भासतील. असा कोणता क्षण आहे की त्यांनी मला सांभाळलं नाही? अक्कलकोट दूर असू शकते, पण अक्कलकोटांचे स्वामी नाही. लक्षात असू द्या, मनासारखे कोणालाच जगता येत नसते. परिस्थितीनुसार जगायला लावणारे शास्त्रच मध्ये आध्यात्मिक असतं. समजून घेणं चांगलं आहे, पण दरवेळी नाही. प्रत्येक स्वप्न होईल पूर्ण, मनी चांगले विचार वसू दे. माऊली बोलतात, विचारांचं नातं इतकं घट्ट असावं की मतभेदसुद्धा हसत हसत स्वीकारले आले पाहिजेत. नेहमी लक्षात असू द्या, मी शरीराने तुम्हाला जर दिसत नसले तरी स्वामी आपल्या सदैव आपल्या पाठीशीच राहतात. जेव्हा किंवा जेवढा आपण जप कराल तेवढे श्री स्वामी समर्थ आपल्याला जपतील. जेवढे आपण श्री स्वामी समर्थांचे चारित्र्य गुरुचरित्र वाचाल तेवढे जास्त ती स्वामी आपल्याला वाचवतील. जेवढी आपण श्री स्वामींची सेवा करणार तेवढे श्री स्वामी समर्थ आपल्याला मेवा देणारच. माऊली बोलतात, माणसांची ओळख त्यांचे विचार, वर्तन आणि संस्कारांमधून होते. महागडे कपडे तर दुकानातील पुतळे पण घालतात. बोले तैसे चाले त्यांची वंदांची पाऊले. यश माझ्या स्वामी सारा तुलाच वाटा आहे. माझ्या सुखांचे कारण ही तुमचीच कृपा आहे. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे तुम्ही लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वे वाईट वेळेत तुमची सा साथ देऊन चांगली वेळ आणून दिली ना, त्यांचे मोल कधी विसरू नका. स्वामी भक्तांनो, संघर्ष स्वतःलाच करावा लागतो, म्हणून अडचणीत आधार शोधू नका, स्वतःलाच तुम्ही भक्कम बनवा. तुझ्या अंतर्म्यात आहे मी, तुला हरू देणारे नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झिंज तू खेळत आहेस ना तुझ्या मनाशी, त्याला मार्ग दाखवत असणार आहे मी. भिवू नकोस, स्वामी तुझ्या पाठीशीच आहेत. असं म्हणतात की काळजी करणारी माणसे मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे जास्त समजायला भाग्य लागत असतं. स्वामी कृपेसाठी जमत नाही आणि जमणार नाही, यातच संघर्षाचा खरा विजय असतो. काहीतरी स्वार्थ असतो म्हणूनच लोक आपल्यासोबत राहतात, नाहीतर जीव नसलेल्या शरीराला घरचेसुद्धा जवळ ठेवत नाहीत. लक्षात असू द्या, शांत राहण्यात जो आनंद आहे तो तक्रार करण्यात नाही. त्यामुळे बाळा, काळजी करू नकोस, संयम ठेव. तुझ्याशी जे वाईट वागलेले आहेत ना, त्यांना उत्तर आम्ही स्वतः देणार. तू काळजी करू नकोस. स्वामी भक्तांनो, तू लक्षात ठेव फक्त, जगासमोर दाखवण्याने मुळात चांगलं असणं यात खूप मोठी तफावत असते बरं का. श्वासावर नाम घेण्यापेक्षा श्वासासारखं नाम चाललं पाहिजे. श्वास थांबला तर माणूस कासावीस होतो, तसं नाम थांबलं तर माणूस कासावीस झाला पाहिजे. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर किंवा स्वामी समर्थांचे नवनवीन सुविचार ऐकायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. लक्षात असू द्या, हारल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला प्रेरणा देतात ते माझे स्वामी. मन अशांत असताना मायेने डोक्यावरून हात फिरवतात ते माझे स्वामी. संकट समयी भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी असे म्हणतात ते माझे स्वामी. चमत्कार हा त्यांच्याच आयुष्यात घडतो जे प्रामाणिकपणे मेहनत करत असतात. समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. आयुष्यातील सर्वात मोठे यश म्हणजे आपल्यामुळे आपल्या आई-वडिलांच्या चेहऱ्यावर असणारा आनंद आणि समाधान. लक्षात असू द्या, जीवनाचे धडे फुकट नसतात, अनुभवासाठी भारी किंमत मोजावी लागत असते. स्वामींसमोर उभा होता एक माणूस, हताश, हात जोडून, डोळ्यामध्ये पाणी होते. मनातून पूर्ण मोडून पडलेला तो म्हणाला, स्वामी काय करू कळत नाही, प्रश्नाचं उत्तरच मिळत नाही. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. तो माणूस म्हणतो, सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. आज असं वास्तव्य आहे जिथं आशेचा किरण नाही. उद्या काही छान असेल, आज आज असा आजचा क्षण नाही. कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे तुमच्याकडे काय पुरावा? तो माणूस विचारतो. शांतपणे हसत स्वामी म्हणाले, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याचा खाली न पडणाऱ्यावर. मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देत विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपेत खुशीत आईच्या कुशीत विश्वास असतो त्याच्या तिने सांभाळून घेण्यावर. उद्याचे बेत बनवतो, रात्री डोळे मिटवतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. आज माझ्या दारी येऊन आपली सगळी दुःखे घेऊन विश्वास आहे तुझा की मी हाक ऐकण्यावर. असाच विश्वास जागव मनात, परिस्थिती बदलते एका क्षणात. न कळत तुझ्या सम असा एक क्षण येईल, ज्याची आशा तू सोडली होतीस ते स्वप्न देखील खरं होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तिथूनच स्वामी साथ देत असतात तुझी. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला तुम्ही विसरू नका. माऊली बोलतात, देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात.
माऊली बोलतात, माणूस म्हणून तू परिपक्व झाला आहेस असा मी केव्हा म्हणेन जेव्हा तू अत्यंत विचाराने तुझ्या मुखातून शब्द काढशील. समोरच्याचं मन दुखवणार नाही ह्याची तर काळजी घेशीलच, परंतु तुझे शब्द फुकट जात नाहीत याची पण जास्त काळजी घेशील. ज्याला तुझ्या शब्दांची किंमत नाही अशांच्या समोर उगाच वायफळ बोलणं सोड आता. शांत राहा, स्वतःची ऊर्जा वाढव, ती नामस्मरणामध्ये दे, यशस्वी होशील. पुन्हा जिंकण्याची तयारी तेथूनच करा जिथे तुमची हारण्याची जास्त भीती वाटत असते. गुरुविना मार्ग नाही, गुरुविना ज्ञान नाही, गुरुविना माझे अस्तित्व नाही. लक्षात असू द्या, प्रत्येक स्वप्न होईल पूर्ण. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेले पाहण्याची ताकद ही आपल्या मनात असलीच पाहिजे. स्वामी म्हणतात, स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजूवंतांचं काम होतं ना, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. वेळ काढून बोलणं, वेळ घालवण्यासाठी बोलणं एवढा फरक समजायला की आयुष्य कळत असतं. हे देवा, मला आयुष्यात काही नाही दिले तरी चालेल, पण माझ्या जवळच्या लोकांना कसलाच त्रास होऊ देऊ नकोस. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, प्रेम करा पण प्रेमाचं ढोंग करू नका, कारण खोट्या प्रेमामुळे दुसऱ्यांचे आयुष्य बर्बाद होत असते. अजून किती रडणार आहे एकट्यामध्ये? थांब आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा, तुझ्यासोबत आहे. त्याचं गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास नाही करून घ्यायचा आहे तर तुला त्रास नाही होणार. रुसलेल्या मौनापेक्षा बोलक्या तक्रारी अधिक चांगल्या असतात. आयुष्यात स्वामी आले, त्यांच्याशी नातेही जुळले. वाईट कर्म करावे लागत नाहीत, होऊन जातात आणि चांगले कर्म होत नाहीत, स्वतःहून करावे लागत असतात. हे मना, कितीही संकटे आले तरी खचू नकोस, विश्वास ठेव. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा होऊ शकतो, कारण अनंत कोटी ब्रह्मांडांची स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे आणि ह्या शक्तीसाठी सर्व काही शक्य आहे. प्रार्थना म्हणजे ईश्वरांशी बोलणे, ध्यान म्हणजे ईश्वराला ऐकणे. स्वप्न पाहिल्यानंतर जगता आलं की जिंकताही येत असतं. कर्मांची परतफेड करावीच लागते, त्यासाठी कर्म करताना नेहमी चांगले कर्म करा, कारण ब्रह्मांडातील कोणताही नियम बदलू शकतो, पण कर्माचा सिद्धांत कधीही बदलत नाही. आपण किती सहजपणे बोलून जातो ना की आम्ही स्वामी भक्त आहोत. खरं तर स्वामी भक्त होणे साधी सोपी गोष्ट नाही. ही पदवी नाही, हुद्दा नाही, तो एक मिळालेला जन्म आहे, पुनर्जन्म म्हणा हवे तर, ज्यात आपल्या पूर्ण पुण्याईची स्वामींना त्यांचे नाम घेण्याची, भक्ती करण्याची परवानगी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येणे नाही, तेव्हा या संधीचे सोने करण्यापेक्षा परीस करण्याचा आपल्या स्वामींकडून नम्रपणे प्रयत्न व्हावा. घरात संपत्ती नांदली म्हणून सुख नांदेलच असं नसतं. दोन्हींचा उपभोग घेण्यासाठी आधी स्वतःच्या मनात समाधान नांदणं जास्त महत्त्वाचं असतं.
कर्मागतीचे चटके कमी बसावेत म्हणून सदैव सत्कर्म करीत स्वामीनाम घेत राहावे. जसे मुलांचा आपल्या आईंवर विश्वास असतो तसे श्री स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास ठेवा. स्वामी कोणतेही संकट तुमच्यापर्यंत येऊ देणार नाहीत. पायाला झालेली जखम जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवत असते. कर्माची परतफेड करावीच लागते. त्यासाठी कर्म करताना नेहमी चांगले कर्म करा, कारण ब्रह्मांडातील कोणताही नियम बदलू शकतो पण कर्माचा सिद्धांत कधीही बदलत नाही. ध्येयासाठी प्रवास करताना चांगले जगणे किंवा जगलेले क्षण अनमोल असतात. आहारात तत्व, वागण्यात तत्व, बोलण्यात ममतत्व असेल तर जीवनातील महत्त्व येत असते. समोरचा चुकला तर तू कधी चुकू नकोस. बहुतेक गोष्टींच्या जाळ्यात तू अडकू नकोस. उभा आहे मी पाठीशी, तू काळजी करू नकोस. तू बाळ आहेस माझा, हेही कधी तू विसरू नकोस. चुकीतून तुम्ही काहीतरी शिकला तर ती चूकही मौल्यवान ठरत असते. काही गोष्टी आयुष्य बदलून टाकतात, मिळाल्या तरी आणि नाही मिळाल्या तरी. हळवं मन घेऊन फिरत जाऊ नको, त्याला ओरबडणारे हजारो भेटतात. थोडंसं व्यावहारिकही राहायला शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काहीजण असुरी मजा लुटत असतात. एकदा अपेक्षा करणं सोडलं की सुख आपोआप आपल्या मागे धावत असतं. आयुष्यातला कोणता क्षण केव्हा ज्ञान देऊन जाईल हे सांगता येणार नाही. असलेल्या परिस्थितीत सुखाने जगायची सवय लागली की नसलेल्या गोष्टींचं दुःख आपल्याला जाणवत नसतं. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिसकावून घेत असते ना, तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ ती रिकामी करत असते. उत्तर प्रत्येकाकडे असतात, फक्त तत्वात बसत नाही म्हणून काही जण शांत असतात. नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमावले, काय जमविले, काहीतरी मातीमोलच होईल. दोन शब्द प्रेमाचे घे रे तू सदा मुखी, प्रेमाने जग तू जिंक मग होतील सर्व सुखी. स्वामी भक्तांनो, खोट्यांच्या पंगतीला बसण्यापेक्षा खऱ्याच्या संगतीला उपाशी बसलेलं कधीही चांगलंच. माऊली हे आपल्याला परत परत सांगत असतात. नामाला पूज्य मानून नामस्मरण करावे म्हणजे हृदयातील आत्मा साक्षी रूपाने प्रकटत असते. जो इतरांच्या सुखासाठी सोसतो, स्वतः दुःखांची झळ अभिभेद असते, त्याचे मनोबळ असते. वेळ निघून जाते पण शब्द कायम लक्षात राहत असतात. समोरच्याने आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपण क खरी कमाई आहे आणि तो विश्वास कायम निभावणे हीच आपली खरी जबाबदारी आहे. श्वास तू आणि ध्यासही तू, या भक्ताला लागलेली आस तू, स्वामीराया सुरुवात तू आणि शेवट फक्त तूच. माझ्या प्रत्येक निर्णयावर तुम्ही आनंदी राहा. यांना विसरून कसं चालेल, यांनीच तर आमचं आयुष्य सावरले. माव स्वामी भक्त बोलतात.
कोणताही नवस न करता पावणारा देव म्हणजे श्री स्वामी समर्थ हे देखील आपले स्वामी भक्त कमेंटद्वारे सांगतात. चांगल्या लोकांची परीक्षा घ्यायचा प्रयत्न करू नये, कारण ते पाऱ्यासारखे असतात. तुम्ही जेव्हा त्यांना दुखवता ना तेव्हा ते मोडत नाही, नंतर ते हळूच व शांततेने तुमच्या सहवासातून निघून जात असतात. दुसऱ्यांच्या दुःखावर उभारलेला स्वतःच्या सुखाचा डोलार ढासळण्यासाठीच असतो. उद्या सकाळपर्यंत गोड बातमी मिळणार आहे. झोपण्यापूर्वी कमेंटद्वारे नक्कीच लिहे श्री स्वामी समर्थ. देव कोणाचेच वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे. दुसऱ्यांची वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय देव सोडतही नाही. परिस्थिती सर्वांचीच परीक्षा बघत असते, म्हणून कधीच इतरांना किंवा हताश निराश होऊन रडत बसायचं नसतं. उलट धिट्टाने परिस्थितीला सामना करायचा. तुम्ही ज्या वेळेस रडता तेव्हा लोक तुमच्यावर हसतात हे लक्षात ठेवा. माणसाला घागर भरून सुख दिले आणि एक थेंब दुःखाचा दिला तर माणूस सुखाची नाही तर दुःखाचीच चव सांगत बसतो. घागरभर सुखाला विसरून जात असतो. योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट ही विनाकारण घडत नसते आणि जिथे तुमची सहनशक्ती संपेल तिथे स्वामी असतात. पायाला झालेली जखम जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवत असते. चांगल्या लोकांची तुम्ही परीक्षा घेत जाऊ नका. चुकीची संगत त्या कोळशासारखी आहे, जो गरम असला तरी हात भाजवतो आणि थंड असला तर हात काळा करत असतो. नातं असं पाहिजे ज्यांचा शेवट कधी होणारच नाही. दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता देता सावरले, कारण पाठीमागे श्री स्वामी समर्थ होते. स्वामी भक्तांनो, तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.